36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि बोदवड एज्युकेशन सोसायटी बोदवड संचलित न.ह. रांका हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय बोदवड यांच्या संयुक्त विद्यमाने आज राष्ट्रीय योग दिन रांका विद्यालयाच्या मैदानावर साजरा करण्यात आला. याप्रसंगी रांका विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री PM Patil यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी योगगुरू शेखर सिंग चव्हाण, विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका MS Badgujar, उपप्राचार्या MT Nemade, ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री RK Tayde, Shri JN Mali, क्रीडा प्रमुख डॉक्टर संजय निकम, NCC प्रमुख RS Sawale, क्रीडा शिक्षक NU Bagul, SA Tayde, Bhushan Bhoi तसेच माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, बंधुभगिनी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तथा अध्यक्षीय सूचना डॉक्टर संजय निकम यांनी तर अनुमोदन संदीप तायडे यांनी केले. याप्रसंगी मुख्याध्यापक श्री PM Patil म्हणाले, आंतरराष्ट्रीय योग दिन हा 21 जून 2015पासून संपूर्ण जगात आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा केला जातो. संपूर्ण मानवी जातीच्या उत्तम आरोग्यासाठी योग साधना ही प्राचीन काळापासून तर आजपर्यंत केली जाते. आजच्या धकाधकीच्या जीवनपद्धतीमध्ये मानवी जीवनशैली सुधारण्यासाठी योग साधना अत्यंत महत्त्वाची आणि आवश्यक आहे. याप्रसंगी योगगुरू शेखर सिंग चव्हाण यांनी विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष कृतींच्या माध्यमातून विविध प्रात्यक्षिके करून घेतली आणि योग साधनेचे जीवनातील महत्त्व समजावून सांगितले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्काउट गाईड विभाग, NCC विभाग, क्रीडा विभाग यांनी आणि सुमित मोपारी, प्रेम वंजारी, शिवा बुंदेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी यांनी अथक परिश्रम घेतलाय.
यांनी योगसूत्र सांगितलेत आणि या योगसूत्राच्या माध्यमातून आपण नेहमी आपली जी काही वसुंधरा नामक ही आपली पृथ्वी आहे, ही ज्याप्रमाणे वरती पृथ्वी जी आहे ती अखंडितपणे स्वतःभोवती फिरते आणि त्यासोबतच आपला आराध्य जे आहे सूर्यदेव, त्या सूर्याच्या भोवती सुद्धा फिरत असते. म्हणजेच ती या निमित्ताने आपल्याला सांगत असते की जो थांबला तो संपला. सर्व वैज्ञानिक सांगतात की क्षणभर जरी पृथ्वी थांबली, स्वतःभोवती फिरायची किंवा सूर्याभोवती फिरायची थांबली, की संपूर्ण सृष्टीचा म्हणजे संपूर्ण आपल्या पृथ्वीचा हा नाश हा ठरलेला आहे. आणि म्हणूनच या माध्यमातून आपण काहीतरी देणं लागतोय. पतंजली योगसूत्रामध्ये यम, नियम, संयम याला महत्व दिलेलं आहे, प्राणायामाला महत्व दिलेलं आहे. पंचप्राण जे आहेत त्याच्या माध्यमातून प्राणायोगाने प्राणायाम करून ती शुद्ध ठेवली तरच आपण आपला शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक हा संपूर्ण विकास आपण साधू शकतो. आणि या निमित्ताने आपला भारत देश संपूर्ण जगामध्ये योगाबद्दलचं महत्त्व त्या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून पटवून देत आहे. आज जगातले अनेक मान्यवर देश, मान्यवर व्यक्ती या योग साधनेमध्ये त्या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आजचा दिवस हा खरंच खूप महत्त्वाचा आहे. आज पौर्णिमा सुद्धा आहे, म्हणजे संपूर्ण चंद्र त्या ठिकाणी आकाशामध्ये असेल, संपूर्ण दिवस सुद्धा मोठा असेल आणि अशा पद्धतीने हा दुग्ध शर्करा योगाच्या निमित्ताने इथे आपण योग साधना केलेली आहेत. बघा, योग गुरूंनी तुमच्याकडनं फक्त 3
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव.